आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात 38 खेड्यांसह सटाणा शहराला वरदान ठरलेला 572 दशलक्ष घनफूट क्षमता असलेला गोपाळसागर केळझर धरण हे रविवार 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी धरण पूर्ण क्षमतेनं भरून सांडव्याचं आराम नदी पात्रात विसर्ग सुरू झाला. धरणाचा पाणलोट क्षेत्रात व परिसरातील डांग सौंदाणे वाड्याचे पाडे, मोठे साकोडे, करंजखेड व बागलाण तालुक्यातील पूर्ण परिसरात 2 दिवस संततधार व जोरदार पाऊस झाल्यानं रविवार 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटे धरणाच्या सांडव्यावरून आरम नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. आरम खोऱ्यातील 25 ते 30 गावांसह सटाणा शहराला पाणीपुरवठा होतो. हा गोपाळसागर केळझर धरण आरम नदी पात्रालगत असलेल्या गावांना पाणी टंचाईपासून दिलासा देणारं हे धरण भरल्यानं शेतकरी व परिसरातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे. गतवर्षी 7 ऑगस्टला भरलेलं हे धरण यावर्षी ऑगस्टच्या सुरुवातीला 2 दिवस सुरू असलेल्या संततधारेमुळे धरण भरलंय. धरण भरल्यानं आगामी रब्बी हंगामाच्या आशा पल्लवित झाल्या असून आगामी काळात तर पावसाची अशीच बरसात सुरू राहील तर आरम नदीला मागच्या वर्षीसारखं यावर्षीसुद्धा पूर येण्याची शक्यता असून नदी काठावरील गावांनाही प्रशासनातर्फे सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धरणातून आज रोजी 75 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. केळझर धरणाचं खालील गावांना सूचित करण्यात येते आहे की विसर्ग वाढण्याची शक्यता आहे, म्हणून नदी पात्रामध्ये कुणीही आपली गुरेढोरे सोडू नये अथवा नदी पात्रामध्ये जाऊ नये, असं आवाहन जलसंपदा विभागाने अधिकारी CP Khairnar यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान पाटवा व दसाणे येथील धरणही पूर्ण क्षमतेनं भरलं असून त्याचाही पाण्याचा विसर्ग हत्ती नदीतून सुरू असल्यानं ती नदी पुढे आरम नदीला येऊन मिळते. त्यामुळे आरम नदीला चांगलाच पूर आला आहे. काल रविवारी संध्याकाळी नदीचा पूर बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. बागलाण वृत्तांतासाठी अजय ठाकरे.